शेतकरी बंधूंनो नमस्कार. संत्रा आंबिया बहार संपूर्ण व्यवस्थापन तसेच संत्रा वायबार कारणे व उपाय यावरील व्हिडिओ तुम्ही बघितले असणारच. आता याच विषयाची माहिती म्हणजे संत्रा आंबिया बहार संपूर्ण व्यवस्थापन व संत्रा वायबार कारणे व उपाय याची विस्तृत माहिती तुम्हाला पुस्तकाच्या रूपात पण उपलब्ध आहे. हे पुस्तक तुम्हाला पीडीएफ स्वरूपात उपलब्ध होईल. या पीडीएफमध्ये आंब्या बहाराचे संपूर्ण व्यवस्थापन, जसे बागेला ताण कसा द्यावा, बागेचा ताण कसा सोडावा, खत व्यवस्थापन कसे करावे, बहार चांगला यावा यासाठी कुठल्या कुठल्या फवारण्या घ्याव्या, फळे गळू नये म्हणून काय काय करावे, तसेच संत्र्यामधील वायबार म्हणजे नक्की काय, तो कशामुळे येतो, त्यावरील उपाययोजना याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या पीडीएफ रूपी पुस्तकात वाचता येईल, जेणेकरून फवारण्या घेताना तुम्हाला कुणावर विसंबून राहावे लागणार नाही. या पुस्तकाची विशेषता म्हणजे मुद्देसूद मांडणी व सहज वाचता येणारी बोल्ड आणि ठळक प्रिंटिंग, कुठेही पाल्हाळपणा नाही. या पीडीएफची तुम्हाला प्रिंट काढून ते तुम्ही तुमच्या घरी संग्रही ठेवू शकता. शेतकरी बंधूंनो, ही पीडीएफ तुम्हाला घ्यायची असल्यास अगदी सोप्या पद्धतीने ती तुम्हाला उपलब्ध होईल. या पीडीएफची किंमत अगदी किरकोळ म्हणजेच फक्त एकशे एकोणपन्नास तुम्हाला द्यावी लागेल. रोजच्या चहापाण्याच्या खर्चा एवढीच ही रक्कम आहे. जर तुम्हाला हे पुस्तक हवे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडवर किंवा दिलेल्या मोबाईल क्रमांकावर एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे. तसेच पेमेंट केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट त्याच मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट ज्या व्हॉट्सअप क्रमांकावरून पाठवाल त्याच क्रमांकावर आपल्याला काही वेळात पीडीएफ पाठवण्यात येईल. ही पीडीएफ पासवर्ड प्रोटेक्टेड असेल, त्याचा पासवर्डसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअप करण्यात येईल. तर शेतकरी बंधूंनो, वेळ न दवडता आपली पीडीएफ कॉपी आत्ताच बुक करा. नमस्कार.